नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. संपूर्ण मढ यांच्या जुन्या परंपरेनुसार अखंड काकडा कोजागिरी पौर्णिमा पौर्णिमा ते त्रिपुरा पौर्णिमा महिनाभर काकडा चालू होता. सदर काकड्याची पंढरपूर येथे सांगता करण्यात आली सांगता करण्यात आली असून मढ येथे काही मान्यवर मंडळी उपस्थित होती. त्यात ह भ प कैलास महाराज नायकोडी, ह भ प पांडुरंग महाराज मस्करे, ह भ प बबन महाराज मस्करे, ह भ प प्रल्हाद महाराज मस्करे, ह भ प वसंत शेठ मोडवे, ह भ प धोंडीभाऊ बुट्टे, ह भ प शिवाजी पानसरे, ह भ प वसंत पानसरे, ह भ प अजय बुट्टे, ह भ प महादू बुट्टे, ह भ प सुभाष बकरे, ह भ प देवराम पानसरे, ह भ प एकनाथ दिघे, ह भ प सुभाषराव नडे साहेब व ग्रामस्थ वार वारकरी मंडळी आणि बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या. ग्रामीण कट्टासाठी निवेदक माधुरी मोरे, प्रतिनिधी निलेश कुमकर यांच्यासह संपादक भरत मोरे, ग्रामीण कट्टा, पंढरपूर.
संत हरी रामदास बाबा प्रासादिक भजन मंडळ संपूर्ण मढ आणि यांच्या जुन्या परंपरेनुसार अखंड काकडा कोजागिरी पौर्णिमेपासून तर त्रिपुरारी त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत मडगावामध्ये संपूर्ण महिनाभर काकडा करून आणि सांगतेसाठी सर्व मडगावातील भजन मंडळ, महिला मंडळ संपूर्ण असे बहुसंख्येने आणि काकडा सांगतासाठी पंढरपूर या ठिकाणी आलेले आहे. चंद्रभागेमध्ये सर्वांनी स्नान करून आणि काकड्याची सांगता भगवंताचं दर्शन घेतलेलं आहे सर्व. आणि आता सकाळी काकडा या ठिकाणी केलेला आहे. आणि जुन्या परंपरेनुसार माझ्या वडिलांचे मिराशी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा या न्यायाने सर्व आणि काकडा भजन मंडळाने या ठिकाणी येऊन काकड्याची सांगता केलेली आहे. आणि त्या निमित्ताने आता सर्व मंडळ या ठिकाणी जमलेले आहे.
तरी काकडा परंपरा तरी काकडा परंपरा ही शेगाव.
आमच्या श्री क्षेत्र मढ गावातील आमच्या वडिलोपार्जित आमचे जे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणारे, सेवा करणारे जे महात्मे होते, त्यांनी मढमध्ये जी परंपरा चालू केली की पंढरीश पांडुरंगाचा काकडा सन एकोणीसशे सत्याहत्तरपासनं जुन्या मढ या ठिकाणी चालू होता.
सत्तर
त्यानंतर पुनर्वसित गावठाण्यामध्ये त्या ठिकाणी सुद्धा आम्ही तो काकडा चालू ठेवला की येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती येरते अनुष्ठिती सामान्य सकळ या न्यायानं आपल्या वडिलोपार्जित महात्म्यांनी जी परंपरा घालून दिली तीच परंपरा आम्ही या ठिकाणी पुढे चालू ठेवलेली आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेला काकड आरतीला प्रारंभ करतो आणि त्रिपुरा पौर्णिमेला श्री क्षेत्र मढमध्ये सुद्धा आम्ही काही वारकरी त्या ठिकाणी थांबून सांगता करत असतात आणि काही वारकरी ग्रामस्थ श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी येऊन या ठिकाणी सुद्धा आम्ही सांगता करत असतो. मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरमध्येही अन्नदान केलं जातं, श्री क्षेत्र मढमध्येही अन्नदान केलं जातं. अगदी तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी या आनंदे या हेतून आम्ही सर्व हा आध्यात्मिक क्षेत्रातील कार्यक्रम संपन्न करत असतो. रामकृष्ण हरी.
दीप कैसी प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा.
उजळल्या जगदीच्या, उजळल्या जगदीच्या गगनारी शोभा.
काकड आरती माझ्या कृष्ण भागिया, माझ्या राम भागिया.
जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळ,
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल अर्जुन इकडे जा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
तुझ विन कृष्णा गमेरा देवा तव तू बोला.